आई साहेब, झाली का चिराचिरी?
काय दिदू बाळा? अगं झालं की आता ही मटार सोलायचं राहिलं होतं.
काय करायचं एवढं चिरून?
अगं दिदू बाळा, तुला पोहे आवडते का नाही? हो, साहेबांनी आणलंय होता माळवं रात्री, म्हणून म्हणलं पोहे करा. तुला ही घालून पोहे आवडतात ना मटार घालून?
हा.
आणि कांद्याची पात पण चिरली अशी मस्तपैकी, लिंबू पिळायचा आहे. आणि ही सगळं साहित्य पोह्याला काय घालते ती माहित असतंय बरं का, पण असं मी ही सगळं साहित्य घालून आमच्या दिदूबाळाला पोहे करणार आहे गरम.
आई साहेब, झालं का पोहे?
झालं की दिदूबाळा, तुझी वाट बघत बसली, किती उशीर झाला इथे म्हणली आंघोळ करून.
आली की आता.
हो, इकडं चहा ठेवला, इकडं भैड्यासाठी अंडी उकडून ठेवली ती. आणि मस्तपैकी गरम गरम पोहे झाले तर वाढू का मग?
हा, द्या.
तर असं मटारचं पोहे मस्तपैकी झालेत, कांद्याची पात आणि मटार घातलंय त्याच्यामुळं मस्त झाले बघ किती देऊ.
बस बस, लिंबू त्यातच पिळलंय का?
बस. लिंबू ह्याच्यातच पिळले. तुला जर आणखीन वरण पाहिजे असलं तरी बी तू घेऊ शकती. आणि कोणा कोणाला असे पोहे आवडते या नाश्ता करायला आणि कसं झाले ते पण सांगा कमेंट करून. तुम्ही पण असे पोहे बनवतात का सांगा बरं का नक्की कमेंट करून.